न च खुदं समाचरे किंचि येन उपदयो। सुखिनो वा खेमिनो होन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। न परोणिकवेथं नाथमथ कथं किंचि भ्यारुसडिपडसय्या नयमस्समि दुःखमिच्छय्या। माता यथाणियं पुत्रं आयुषैकपुतमरखे। एवं मे सब भूतेषु मानसंभव परिमाणं उदो द्वितीयं च संवादं विरंगसपत्तं तिष्ठं चरन् निस्सन्नो वा सनो तस्य विगतमेधो। मङ्गलानि अचिन्तय अखं गमाणा सोत्थानं ब्रूहि मङ्गलमुत्तमं। असेवना च बालाणं पण्डितानां च सेवना पूजा च पूजनीयाणं एतं मङ्गलमुत्तमं। पतिरूपदेशवती असोजं विरजं खेमं एतं मङ्गलमुत्तमं। एतादृशानि कथु बुद्धं नमामि, धम्मं नमामि।
आंबेडकर नेते मिलिंद भाऊ दाभाडे.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये या ठिकाणी सोनवणे साहेबांनी मीटिंग लावली होती आणि गाडे साहेब, मी, प्रकाश भाऊ, भुतकर साहेब असतील, त्यावेळेसचे जे आमचे कार्यकर्ते होते अत्यंत तळमळीने या वसाहतीमध्ये त्यावेळेस ते पहिल्या वेळेस उभे होते आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गाडे साहेबाचा या शहरामध्ये एक आवाज होता आणि प्रकाश आंबेडकराचा एक वेगळा गट त्यावेळेस नवीनच महानगरपालिका.
आणि त्यांच्या जीवनामधील सांगायचं म्हणजे फार मोठा संघर्षाचा काळ गेला. चळवळीत काम करत असताना आम्ही सोबत या वसाहतीमध्ये ही वस्ती बसत असताना अनेक अडीअडचणी निर्माण झाल्या. हे आंबेडकर नगर ही वसाहत उठवण्याचा राजकीय पुढाऱ्यांनी खूप प्रयत्न केला, परंतु भारतीय दलित पॅन्थर या लढाऊ पॅन्थरने अनेक आंदोलनं केली. त्यामध्ये अग्रभागी कचरूजी सोनवणे
राजकारणामध्ये जसे सक्रिय होते तसे समाजकारणामध्येही दादा सक्रिय होते आणि आपल्या मुलांच्या आणि सुनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. ताईंना निवडून आणण्यामध्ये त्यांचा मोठा हात होता. जरी माणूस गेला तरी त्याची कीर्ती मागे उडत उरत असते आणि तशी कीर्ती दादांची या ठिकाणी मागे उरलेली आहे, आठवणी मागे उरलेल्या आहे. त्यांच्या परिवाराला ईश्वर बळ देवो हे सगळं.
मी मला असं वाटतं मी आठ वर्षापूर्वी आले होते तेव्हा त्यांची माझी भेट झाली होती. तेव्हा त्यांनी मला विचारलं होतं, तुम्ही नगरसेविका का नवीन निवडून आले का? हो. आणि त्यांनी मला त्याबद्दल थोडंसं त्यां त्यांचा अनुभव मला दिला होता दोन शब्दामध्ये. आणि मला असं वाटतं त्यांचाच वारसा आता पुढे असाच पुढे चालू राहणार आहे.
सोनवणे दादा हे आमचे वडिलाचे मित्र होते आणि आमच्या घरी वारंवार यायचे होते. दा भावांना माहीत का नाही, पण मला माहीत आहे, कारण की आम्ही सोबत जेवलेले आहे. दादा माझे वडील हे पॅन्थरमध्ये सचिव म्हणून काम करत होते पहिल्यापासून, तर दादा सोबतही माझे वडील काम करत होते. तर आज महेंद्र भावनाने मला बोलून काकाचा आशीर्वाद घेण्याचा मला आज जे चान्स मिळवून दिला, मी प्रथम मी धन्यवाद करतो दादाला.
पॅन्थरमध्ये कचरूजी सोनवणे, एम टी सोनवणे, आपले पॅन्थरचे महाराष्ट्राचे अध्यक्ष भुतकर सर, मला वाटतं पगडे, जुनी माणसं इथं बरीच आहे की सगळी जवळजवळ ही पन्नास लोकांची टीम ही सगळी गेडरमध्ये काम करायची. आणि त्या काळामध्ये आम्ही पॅन्थर्स रिप त्याला पॅन्थर पॉवर कामगार संघटना सुरू केली. हे त्या काळचे सगळे आमचे पुढारी आज वेगवेगळ्या नंतर जेव्हा कालांतराने पॅन्थरची चळवळ वाढत गेली.
कचरू काका सोनवणे यांचं पुण्यस्मरण आहे आणि या ठिकाणी जे शहरातील कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे, यातून दादाची जे राजकीय सामाजिक जे कार्य आहे हे समजतं, कारण मोठ्या संख्येने शहरातील नगरसेवक, उपमहापौर आणि अनेक गट असे शहरातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं काम मला जास्त, त्यांचा सहवास मला लाभला नाही, पण दहा दहा बारा वर्षापूर्वी मी त्यांच्यासोबत बहुजन समाज पार्टीमध्ये असताना त्यांची जी तळमळ जी होती आणि कार्यकर्ते.
आहेत आणि गावामध्ये शहरामध्ये झोपडे आहेत, असा दुहेरी प्रश्न आपल्या समोर आहे. आणि ह्यामध्ये कचरू सोनवणे हे आघाडीवर असायचे.
कचरू सोनवणे आता भाऊनी जसं सांगितलं की अत्यंत धोरणी माणूस, हवा कशी आहे हे त्यांना फार चांगलं कळायचं, कोणत्या दिशेनं हवा वाहते आणि त्या दिशेनं आपण उभं राहिलं पाहिजे हे त्यांना चांगलं समजायचं. आणि म्हणून हा माणूस राजकारणामध्ये स्थिर झाला. एक खेड्यातला माणूस येऊन इथं शहरामध्ये जेव्हा पुढारीपण करतो तेव्हा खरंच तो माणूस पुढारीपणाच्या लायकीचा असतो.
अडचण असली की दादा तिथे हजर राहायचे.
राहतंय ना, तर ते जाणवतंय ना की आपण काहीतरी विसरलंय. मी
पूर्वी इथे बाबासाहेबांचा पुतळा हा छोटा होता, अर्धाकृती होता आणि त्यानंतर मोठा पुतळा बसवण्यात आला. परंतु दादाचा असा दरारा होता की दादाची बुलेट जर आली, ती जर गरवारे कोपऱ्यावर जर असेल किंवा आंबेडकर चौकात असेल तर समजून जायचं की सोनवणे मामाची गाडी आलेली आहे. आणि त्यावेळेस जर इथं मुलं आसपासला जर मुलं काही खेळत असेल तर त्यावेळेस ते खडे वगैरे जमा करून त्यांना कमूट वगैरे काहीतरी म्हणायचं, ते खेळायचे. परंतु दादाच्या दराऱ्यामुळं ते पळून जायचे. ती शिस्त होती, तो आदर होता. आणि दादाच्या यामुळे एक संघ असा होता की इथे एक घंटी होती बघा, आणि या बौद्ध
या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे, आंबेडकरी चळवळीचे दुसरे नेते हे औरंगाबाद महानगरपालिकाचे उपमहापौर आमचे मामा प्रकाशजी निकाळजे, शिवसेनेच्या जिल्हा अध्यक्ष महिला आघाडीचे आमच्या जगतापताई, नगरसेवक गजानन मनगटे, नगरसेवक राहुल सोनवणे, बंडूजी कांबळे, नगरसेवक नारेगावचे आमचे गोकुलजी मलके, नगरसेविका भारती सोनवणे यांच्या सहकारी नगरसेविका ज्योतिताई अभंग, नगरसेविका विजयाताई बनकर, पत्रकार बंधू आणि भगिनींनो आणि उपस्थित असलेले सर्व पक्षाचे कार्यकर्ते, मित्रपरिवार, आमचे नातेवाईक, सोनवणे परिवारावर प्रेम करणारे सर्व उपस्थित असलेले सर्व आमचे कलाकार, पगारे गुरुजी आणि आदरणीय आपल्याला तुम्हाला सगळ्याला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय भंते रत्नबोधी. मला सगळ्यांनी आता चळवळीतल्या आठवणी सांगितल्या. मी माझ्या वडिलाच्या आठवणी किती सांगायच्या. आज माझं वय वयाचं चौवेचाळीस वर्ष झालेलं आहे आणि ते मला सोडून गेले तेव्हा माझं वय एकोणचाळीस चाळीस वर्ष होतं. इतक्या आठवणी आहेत.
त्यांच्या सुखाच्या दुखाच्या, आमच्या आयुष्य, आमच्या परिवाराच्या सुखाच्या दुखाच्या आम्ही खाल्लेले चटके आणि आम्ही खाल्लेल्या त्यांच्या जीवनामध्ये हयाती असताना लाडू पेढे आणि चटके इतक्या मोठ्या आठवणी आहेत. ह्या आंबेडकर नगरच्या बसवत असतानाच्या आठवणी, तर ह्या मोठमोठ्या बिल्डिंग उभं राहिलेल्या आठवणी आणि तुमच्या आमच्या समोर हे घर पडलेल्या एवढ्या मोठ्या आठवणी तुमच्या आमच्या डोळ्याच्या समोरच्या आहेत. मी दोन तीन आठवणी दादाच्या सांगत जास्त सांगणार नाही, सांगण्यासारख्या खूप वेळ खूप झालेला आहे. ही वस्ती जसं बाईनं यांनी मामाला सगळ्यांना सांगितलं, बसवण्यापासून नुसतं बसवण्या तर संघर्ष आहेच आहे, प्रत्येक लीडरचा आहे, पण प्रामुख्याने माझ्या वडिलाचा जो संघर्ष आहे ह्या वस्ती बसवण्यासाठी, तर त्याचे जिवंत उदाहरण जे असतील तुम्ही सगळ्यांना माहिती आहे, निकाळजे आई या ठिकाणी आहेत. गोविंद निकाळजेच्या हातपाय तोडण्यापासून, शाहीर गोविंद निकाळजेचे हातपाय तोडण्यापासून तर माझ्या वडिलाचे हातपाय तोडण्यापर्यंत, तर किसन मोकळे यांच्या डोक्यावर सिगरेट विसवण्यापर्यंत इतक्या हाल अपेष्टा ही झोपडपट्टी बसवण्यासाठी या माझ्या वडिलांनी रक्त सांडलेलं आहे. नुसतं संघर्ष नाही तर स्वतःच रक्त, प्रत्येक कुटुंबाला घर मिळालं पाहिजे, प्रत्येक कुटुंबाचं पुनर्वसन या ठिकाणी झोपडीतून तो माडीमध्ये चांगल्या सुंदर घरामध्ये गेला पाहिजे, असं संघर्ष ह्या माझ्या वडिलाचा आहे. इथलच्याच काही आपल्या समाजामधली काही लोक ही वस्ती बसू नये, वस्तीमधले घर दुसऱ्याला विकायचे बळकायचे, अनेक संघर्ष. माझ्या वडिलाचे हातपाय तोडले, गोविंद निकाळजेचं रक्त सांडलं या वस्तीसाठी, खूप संघर्ष आहे. आणि आज जे आपण हे घरकुल पाहतो हे देखील सोनवणे मामाची पुण्य या ठिकाणी आपण पाहतो. आणि लोक म्हणतात महेंद्र भाऊन या ठिकाणी घरं पडले, महेंद्र भाऊ काय बोलले नाही, चुपचाप उभा होते. अरे ज्या वडिलांनी या ठिकाणी लोकांना घरं देण्याचं काम केलं त्यांचा वारसा महेंद्र सोनवणे राजकारणाचा चालवतो, त्याला कधी वाटणार नाही हे घरं पडले पाहिजे. नऊ वर्ष हे घरं रामदास कदम या ठिकाणी पालकमंत्री असताना आपण सगळ्या चळवळीच्या नेत्याच्या ताकदीमुळं नऊ वर्ष हे सगळे समोरचे घर आपण वाचवलेले, हे सगळा इतिहास आपण पाहिलेला आहे. आम्ही घरं जोडण्याचे काम करतो, तोडण्याचे काम आमच्या वडिलांनी आम्हाला शिकवलेले नाही. मामा निकाळजे असतील, रामभाऊ असतील, आमचे सर्व नगरसेवक मनगटे वगैरे सगळे, आम्ही सगळे आयुक्ताला भेटलेलो आहोत आणि यांना चांगले घरं मिळाले पाहिजे ही प्रामाणिकपणे विनामूल्य एक रुपया न घेता या लोकांना, आंबेडकर नगरच्या लोकांना तर घरं मिळालेच पाहिजे, पण औरंगाबाद शहरामध्ये जेवढे जेवढे लोक बेघर झालेले आहेत त्यांना देखील घरं मिळाले पाहिजे असं निवेदन देखील आयुक्ताला दिलेलं आहे. आयुक्ताने ते मान्य केलेलं आहे. फक्त आयुक्ताची एकच अट आहे, एक कुटुंब एक घर.
आता आपण चार चार जण पाच पाच माझं माझ्या भावाला घर द्या, माझ्या बापाला घर द्या, माझ्या बहिणीला घर द्या, असं शक्य होणार नाही. प्रत्येक कुटुंबाला घर मिळालं पाहिजे. हे सगळे जिवंत जुने पॅन्थर जिवंत झालेले आहेत आणि कमिशनरला या ठिकाणी जाब विचारलेला आहे. आणि घरकुलचा बी एक विषय आता या ठिकाणी मी भाई आप तुमच्या काळ मामा तुम्ही आले नाही काल चहा घ्यायला, पूर्ण औरंगाबाद शहरामध्ये घरकुलचे देखील आठ हजार चारशे प्रकरणं ऑनलाईन झालेली आहेत. आणि इम्तियाज जलीलचे हे म्हणतात की हे घरकुल सगळे बोगस आहेत. तर मी आपल्या नेते मंडळीला आजच्या ह्या अभिवादन सभेनिमित्त विनंती करतो की औरंगाबाद शहरामध्ये प्रत्येक झोपडपट्ट्यातून मागासवर्गीय मंडळीनं कोणी पन्नास, कोणी शंभर, कोणी दोनशे असे घरं मिळण्यासाठी ऑनलाईन प्रकरणं दाखल केलेले आहेत. तर याच्यात कोणताही कागद किंवा प्रकरण डुप्लिकेट नाही. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, पालकमंत्री संजय शिरसाट साहेब तर आपल्या सोबत आहेत, त्यांनी ऐकताना तर आदेश दिलेच आहेत लवकरात लवकर निकाली काढा म्हणून, परंतु आपण देखील इम्तियाज जलीलला जर आपण एक विनंती किंवा सूचना केल्या की बाबा हा समाजाचा प्रश्न आहे, हा व्यक्तिगत एक दोन कोणत्या नेत्याचा भाऊ दादाचा प्रश्न नाहीये, तर आठ हजार चारशे प्रकरण हे काही कोणत्या भाऊ दादाचे नाहीये, तर हे पुरे समाजातले पूर्ण झोपडपट्ट्यातले प्रश्न आणि त्यांचे कामं आहेत. तर हे कामं लवकरात लवकर जर झाले तर आपल्या समाजातल्या प्रत्येक तळागाळातल्या कष्टकरी मायमावल्यांना किंवा नागरिकांना याचा लाभ देण्यात येईल. किंवा जर महानगरपालिकाची जर आचारसंहिता जर लागली तर कामं होणार नाही. आणि सरसकट जलील साहेबाचं म्हणणं आहे की डुप्लिकेट आहे, तर मी त्यांना या ठिकाणी या कार्यक्रमातून विनंती करतो की कार्य कामं डुप्लिकेट नाही, पक्का महारच आहे, आंबेडकर नगरचा रहिवासीच आहे, नारेगावचाच रहिवासी, बिरजवाडीचाच रहिवासी, शिंदे पंचायत त्याचा कास्ट आहे आणि त्याला घर द्यावं म्हणून महानगरपालिकाने त्याला पक्की टॅक्स पावती दिलेली आहे. डुप्लिकेट कामं आहेत का? तुम्हाला वाटतं का? तर डुप्लिकेट कामं कोणाचीच नाही. झोपडपट्टीत राहणारा पक्का महारच आहे, तो चोवीस कॅरेटच आहे. महारामध्ये फक्त प्रकार आहेत, चर्मकार, मातंग, बुरुड. म्हणून माझी बाईला मामाला यांना सगळ्यांना विनंती की आपण स्वतः याच्यामध्ये जातीनं लक्ष घालून समाजाला कसा न्याय देता येईल तर ह्या ठिकाणी आपण सहकार्य करावं. आणि आजच्या कार्यक्रमासाठी सगळे आले त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि आता सगळेच बोलले, आता आमच्या वार्डाचे माजी नगरसेवक आले आणि जर मी त्यांनाच बोलू दिलं नाही श्रद्धांजली पर, तर येणाऱ्या इलेक्शन मध्ये मला अडचण होऊ शकते. ते म्हणशील सगळे बाहेरचे आले, सगळ्याला बोलू दिलं आणि मीच आलो, तू कार्यक्रम संपला, तुझी सोय पाहतो इलेक्शन मध्ये.
दीर्घकाळ मी या वस्तीमध्ये राहिलो, सोनवणे साहेबांच्या सानिध्यात राहिलो. सोनवणे साहेबांच्या सानिध्यात राहून त्यांच्याकडून काही राजकारणाचे भाग पाठ मी पण शिकलो, कारण ते माझ्या पूर्वीपासून राजकारणात होते, पॅन्थरमध्ये होते. एक पॅन्थरचा एक सच्चा कार्यकर्ता होता.
सोनवणे साहेबांच्या जीवनामध्ये अनेक चढ उतार आले, अनेक अडी अडी अडचणी आल्या, अनेक म्हणजे इतके संकट तर कोणाच्या आयुष्यात नसतील आले एवढे संकट त्यांच्या आयुष्यात आले. परंतु त्यांचं मुलांवर आणि मुलींवर, कुटुंबावर फार प्रेम होतं. त्यांच्या मुलीचं लग्न पहिलं जे काही केलं तर अख्ख्या शहरात गाजलं, पेपरला भली मोठी बातमी आली होती की एका झोपडपट्टीमध्ये राहिलेल्या आणि आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी लग्न कसं केलं असं म्हणून एक फार मोठा लेख त्यांच्यावर पण आला होता. आणि या वस्तीवर तर खरं त्यांचं प्रेम होतंच, कारण ही वस्ती बसवण्यामध्ये जे काही ठराविक दहा पाच लोक होते त्याच्यात सोनवणे साहेबांचा मोठा सिंहाचा वाटा होता. आणि जेव्हा जेव्हा याच्यावर काही अडचणी आल्या किंवा जेव्हा जेव्हा इथं काही मिळवून घ्यायचं असेल तर ते नेहमीच कार्यरत असत. ज्या ज्या वेळेस महानगरपालिकेने वेगवेगळ्या समित्या केल्या आणि एक समिती तयार करून त्यांनी मला वाटतं हैदराबादला स्लम्स कसे चांगले करावेत यासाठी एक समिती शहरातली केली होती. त्यामध्ये सोनवणे साहेब पण त्या समितीमध्ये होते.